हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दिनांक 22 नोव्हेंबर 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. सायंकाळी 5 वाजून 12 मिनिटांनंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो ज्येष्ठा नक्षत्र आहे. दुपारी 4 वाजून 47 मिनिटांनंतर मूळ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सुकर्मा योग आहे. सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनंतर धृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सायंकाळी 5 वाजून 12 मिनिटांनंतर तैतील करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 6 वाजून 20 मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि चंद्र वृश्चिक राशीत असतील. गुरु कर्क राशीत तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. तर हे साडेसाती या राशींच्या जातकांना कशी जाणार आहे, शुभ की अशुभ, हे जर जाणून घ्यायचे असेल तर आपल्या जन्मकुंडलीसह आपल्याला ज्योतिषाकडे जाऊन विचारावे लागेल मित्रांनो. तेव्हाच आपल्याला समजेल की आपला शनी हा कसा आहे, आपल्याला शुभ आहे की अशुभ आहे. जर अशुभ असेल तरच आपल्याला त्याची धार्मिक सेवा करावी लागणार आहे. शुभ असेल तर कुठलीही सेवा करण्याची तशी गरज पडणार नाही मित्रांनो. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 51 मिनिटांनी आहे तर सूर्यास्त सायंकाळी 5 वाजून 58 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. असंगत ग्रहांमध्ये सध्या मंगळ ग्रह 10 नोव्हेंबर पासून तर बुध ग्रह हा 15 नोव्हेंबर पासून अस्तंगत होत चाललेले आहेत. वक्री ग्रहांमध्ये सध्या शनी 13 जुलै पासून तर गुरु ग्रह हा 11 नोव्हेंबर पासून वक्री होत चाललेले आहेत मित्रांनो. तर असे हे दोन्ही ग्रह आपल्याला अस्तंगत आणि वक्री प्रकारचे काय फळ देणार आहे हे आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून ज्योतिषी आपल्याला चांगले समजावून सांगतील मित्रांनो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाचे पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानसिद्ध ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चंद्रमान शालिवान शके 1947 प्रभादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वासु नाम सहस्रे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्ल पक्षे मंदवासरे ज्येष्ठा नक्षत्रे सुकर्मा योगे कौलव करणे द्वितीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडा पमोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला आहे. तेव्हा आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11 वाजून 30 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 23, 25, 26, 27 आणि 30 डिसेंबर दिनांक 2, 5, 12, 13, 14, 15 आणि 16. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 21, 23 आणि 26 डिसेंबर दिनांक 2, 5 आणि 8. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 25, 27 आणि 30 डिसेंबर दिनांक 2, 8, 13 आणि 16. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 27 डिसेंबर दिनांक 8 आणि 15. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 21, 23, 26, 27 आणि 30 डिसेंबर दिनांक 5, 12 आणि 15. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त माघ मासाशिवाय नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 22, 23, 25, 26, 27 आणि 30 डिसेंबर दिनांक 2 आणि 5. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 27, 28 डिसेंबर दिनांक 5 आणि 6. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले डिसेंबर दिनांक 3. हा एकमेव मुहूर्त आहे मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर दिनांक 26, 27, 28, 30 डिसेंबर दिनांक 5 हे मुहूर्त दिलेले आहेत मित्रांनो. पण यामध्ये आपण केवळ महादेव यांच्या शिवलिंगाची किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा मित्रांनो. आणि या प्राणप्रतिष्ठेनंतर मात्र आपल्याला दुसऱ्या दिवसापासून या मूर्त्यांवर संबंधित देवतांचा अर्थात महादेवासाठी आपण रुद्राभिषेक घेत असतो. तर हा रुद्राभिषेक आपल्याला दररोज न चुकता घ्यायला हवा मित्रांनो, अशोच सोडून मित्रांनो. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावं लागते मित्रांनो, कारण त्या जागृत राहत नाही म्हणून मित्रांनो. तेव्हा काय तो आपण विचार करूनच हा निर्णय घ्यायचा आहे मित्रांनो. जर गरज असेल तरच मूर्त्यांची संख्या वाढवायची, अन्यथा काही आवश्यकता नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होणार. मित्रांनो, असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये द्वितीय श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. या तिथीवर जर आपली आई किंवा आपले वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. पिंडदान युक्त किंवा पिंडदान रहित सुद्धा आपण दोन्ही प्रकारे श्राद्ध कर्म करू शकता. पण घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळातच करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आज चंद्रदर्शन आपण नियमित घेत असेल तर याची वेळ मर्यादा रात्री 7:32 असणार आहे. अग्नी पृथ्वीवर सायंकाळी 5:12 नंतर हजर आहे, त्याआधी नाही मित्रांनो. द्वितीयाला नाही, तो तृतीयाला आहे, हे लक्षात घ्या. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर आपण अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते जर बंद पडतील तर मग मात्र आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहणार आहे. मित्रांनो, राहू काळ सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत असणार आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. म्हणून आपण या वेळेमध्ये दीड तासाच्या महत्त्वाची किंवा विशेष कामे करू नये, रेग्युलर जी कामे आहेत तीच करावी मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.